तर नमस्कार मित्रांनो, तुमचं परत एकदा स्वागत आहे आपल्या नाद शर्यतीच्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण राऊंड क्षेत्रातली टॉपची बैलं आणि त्यांच्याविषयी थोडक्यात माहिती बघणार आहोत, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर पहिला बैल असणारा हिंदकेसरी हरण्या, त्याचा मालक असणार आहे संदीपदादा पाटील, कोल्हापूर. हरण्याने तब्बल 100 मैदानात प्रथम क्रमांकाचा मान पटकावलेला आहे. त्यातलीच टॉपची मैदानं सावकार केसरी 17 लाख, देशिंग थार गाडी, बेनाडी 5 लाख, बाकी तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. यासारखीच अनेक मैदानं हरण्याने पटकावले आहेत. असणार आहे हिंद केसरी हेलिकॉप्टर बैजा, त्याचा मालक असणार आहे बाळदादा हजारे, शिरूर. तुम्हाला स्क्रीनवर दिसतच आहे त्याने किती मैदानं मारले आहेत. देशिंगचं थार मैदान असो, देशिंग ट्रॅक्टर मैदान असो, गव्हाण केसरीचं सलग 3 वर्ष मैदान, विज्ञान केसरी, चंद्रापाडे डबल बुलेट, बेनाडी 5 लाख यासारखीच अनेक मोठी मैदानाचा मानकरी ठरला आहे. तिसरा बैल असणारा हिंदी केसरी बुलेट छब्या, त्याचं मालक आहेत महेश बोंद्रे सरकार, हरेपूर. बुलेट छब्यान पण अनेक मोठी मैदानं मारली आहेत. त्यातलीच देशिंग थार मैदान, विज्ञान केसरी 1.5 लाख, पिंपळवाडी स्प्लेंडर मैदान, बेनाडी 1 लाख, टाकळीवाडी 80,000, सांगलवाडी 1.25 लाख रुपये अशी अनेक मैदानं त्यानं मारली आहेत. चौथा बैल असणारा हिंद केसरी तांबडा हरण्या, त्याचं मालक असणारा प्रकाशदादा देवकोते, नांगोळे. तांबडा हरण्यान सुद्धा अनेक मैदानं पटकवली आहेत. त्यातलीच एक संभा 17 लाख, देशिंग थार गाडी मैदान, नांगोळे 5,55,000 मैदान, मळणगाव 1 लाख, बाज 1 लाख अशा अनेक मैदानाचा मानकरी तांबडा हरण्या ठरला आहे. पाचवा बैल असणार आहे सुपरस्टार गुलब्या, त्याचं मालक असणार आहे नामदेव जानकर, अंकले. गुलब्यानं सुद्धा अनेक मोठमोठी मैदानं मारले आहेत. देशिंग थार मैदान असो, त्याचा चतुर्थ क्रमांकाचा मानकरी होता. बेनाडी 5 लाख, देवाभाऊ केसरी 5 लाख, शिपूर 1 लाख, देशिंग ट्रॅक्टर मैदान अशा अनेक मोठमोठ्या मैदानाचा मानकरी गुलब्या ठरलेला आहे. सहावा बैल असणारा हिंद केसरी सांगोला राजा, त्याचा मालक असणारा शिवाजी बापू मेटकरी, सांगोला. सांगोला राजानं पण अनेक मोठमोठी मैदानं मारली आहेत. त्यातलं चंद्रापाडी डबल बुलेट, सांगलवाडी 1.25 लाख, पिंपळवाडी 1 लाख, बेनाडी 1 लाख, पिंपळवाडी स्प्लेंडर गाडी, टाकळीवाडी 80,000 अशा अनेक मोठमोठ्या मैदानाचा मानकरी सांगोला राजा ठरलेला आहे. सातवा बैल असणारा हिंदी केसरी ब्रेकफेल बैजा, त्याचा मालक असणारा राजदादा पाटील, पाटील डेअरी, भिलवडी. ब्रेकफेल बैजानं पण अनेक मोठमोठी मैदानं मारली आहेत. त्यातले शिपूर 1 लाख असो, चंद्रापडी डबल बुलेट, भडगाव 1 लाख, ममदापूर 1 लाख, चिंचली HF deluxe व वैभव केसरी आष्टा 55,000. आठवा बैल असणारा हिंदी केसरी छब्या, त्याचा मालक असणार आहेत अमितदादा नाईक, अलिबाग. छब्यान पण अनेक मोठमोठी मैदानं मारले आहेत, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. त्याचं विशेष म्हणजे एक संभा 11 लाख व सावकार केसरी 17 लाख या दोन्ही मैदानात त्यांना नंबर पटकावला आहे. नववा बैल असणारा हिंदी केसरी सुंदर्या म्हणजे सलगर काळा, त्याचा मालक असणारा शरद शेठ माने, करंजे. सुंदर्यांच्याकडे अनेक मोठमोठी मैदानं मारले आहेत, तुम्ही स्क्रीनवर बघू शकताय. देशिंग ट्रॅक्टर मैदान असो, एक संभा 11 लाख, कागल शाईन गाडी, बोरगाव 51,000 अशी अनेक मैदानं त्यांना मारली आहेत. दहावा बैल असणारा हिंदकेसरी दानवाड काळं, त्याचं मालक असणार आहेत प्रकाशदादा पाटील, दानवाड. दानवाड काळांसुद्धा अनेक मोठमोठी मैदान मारले आहेत. त्यातले एक संभा 11 लाख, बोरगाव 1 लाख, बेनाडी बगड 2 लाख, बमनाळ 55,000 अशी अनेक मैदानं त्यांना मारले आहेत. तर मित्रांनो, तुमचा आवडता बैल कोणता नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.